आणि ज्या ठिकाणी लिंगेश्वराच्या रूपामध्ये भगवान शिवशंकर आलेले होते, म्हणजे एक मोठा स्तंभ निर्माण झाला होता बरं का. माझा आवाज ऐकू येतोय ना तुम्हाला आता? हा, बसून घ्या, बसून. ज्या ठिकाणी लिंगेश्वराच्या रूपामध्ये भगवान शंकर प्रगट झाले होते ते स्थान सांगू का तुम्हाला कुठे आहे ते? ते स्थान आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या ठिकाणी भगवान शिवशंभो त्या ठिकाणी प्रगट झालेले होते आणि भला मोठा स्तंभ दोन देवांच्या मध्ये निर्माण झालेला होता. आणि त्याच वेळेला आकाशवाणी केली होती भगवान शंकरांनी, हे विष्णू, हे ब्रह्मदेवा, तुम्ही दोघ जण भांडत आहात. तुम्ही जर स्वतःला एवढे विद्वान समजत आहात आणि तुम्हाला फार मोठेपणा लागतो तर तुम्ही दोघांनी एक काम करा, हे ब्रह्मदेवा तुम्ही वरच्या या टोकाला जा आणि या पिंडीचा वरचा टोक शोधून या. कोण म्हणत आहे? प्रत्यक्ष भगवान शिवशंकर ब्रह्मदेवाला म्हणतात, तू स्वतःला फार हुशार आणि विद्वान समजतो ना, फक्त या पिंडीच्या वरचा टोक शोधून ये. आणि विष्णूला सांगितलं, हे विष्णू, तू स्वतःला अतिशय विद्वान समजतो, दोघं जण भांडत आहात आणि भांडण होण्याचं कारण फक्त अहंकारामुळे भांडण होतो. मोठेपणा लोकांना फार लागतो. मान जर दिला नाही तर किती भांडणं होतात, लग्नामध्ये किती भांडणं होतात. भांडण होण्याचं कारण म्हणजे लग्नच आहे. मला मान दिला नाही म्हणून भांडण, सासूला मान मिळाला नाही म्हणून भांडण, सुनबाईला मान मिळाला नाही म्हणून भांडण. बरं, मान कुठपर्यंत द्या तुम्हाला? आमच्या पुरुषांची मान तुटायची वेळ आली, तुम्हाला कुठपर्यंत मान द्या? शिवकथा शिकवते की मोठेपणा नको, लहानपण देगा देवा. लहानपणच चांगलं.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखर जारवा, मुंगी साखर जारवा. ऐरावत रत्न तोर ऐरावत रत्न तोर त्यासी अंकुशाचा भार, त्यासी अंकुशाचा भार, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगीचा करे चारवा, मुंगीचा करे चारवा, मुंगीचा करे चारवा.
भगवान शिवशंकर या दोन देवांना सांगतात, तुम्हाला जर फार अभिमान झाला आहे की मी श्रेष्ठ मी श्रेष्ठ, तर हे ब्रह्मदेवा तुम्ही वरच्या टोकाला जा आणि हे विष्णू तुम्ही या पिंडीचा मूळ शोधून या. इको बंद करा. आकाशवाणी झाली, ब्रह्मदेव निघाले. इको बंद करा. अंशेन त्वं पृथिवै वै प्राप्य जन्म यदुत्कुले अतींद्रियम इदं स्तंभ मग्निरूपम किमित्थुतम. आकाशवाणी झाल्यानंतर ब्रह्मदेव त्या स्तंभाच्या वरच्या टोकाला निघाले बर का, वरच्या टोकाला निघाले. ब्रह्मदेव वर चाललेले होते, अजून वर चाललेले होते, अजून वर चाललेले होते. वरचे सात तल सांगितले वरचे भूलोक, भुवरलोक, स भूरलोक, सत्यलोक, महरलोक, तपोलोक, वैकुंठ. वैकुंठाच्या पुढे सुद्धा हे ब्रह्मदेव निघाले, तरी सुद्धा या पिंडीचा टोकच दिसेना. पहा, जितके उंच जाऊ लागले तेवढा टोक दिसू लागला. आणि इकडे खाली भगवान विष्णू या पिंडीच्या मुळाशी जात होते. खाली गेले, खाली गेले, खाली गेले, अतल वितल सुतल तलातल रसातल महातल पाताळापर्यंत गेले, पाताळापर्यंत. पण त्या पिंडीचा मूळच लागण शोधताच येईना. एक सांगू का तुम्हाला, ज्याचा आधी आणि अंत लागत नाही त्याला सदाशिव म्हणतात, हे लक्षात ठेवा. ज्याचा आधी लागत नाही आणि अंतही लागत नाही ते सांब सदाशिव आहेत ते. बाकीचे नुसते देव आहेत. इको बंद ठेवा कशाला. आणि बाकीचे फक्त देव आहेत, पण महादेव म्हणजे आमचे शिवशंभू महान आहेत. त्यांच्या हातामध्ये तिन्ही गोष्टी आहेत. महादेवाच्या हातामध्ये सृष्टी निर्माण करण्याची सुद्धा ताकद आहे, सृष्टी सांभाळण्याची सुद्धा ताकद आहे, आणि महादेवाच्या हातामध्ये सृष्टी संहार नेण्याचं काम त्यांच्याचकडे. सांगा बरं, मेल्यानंतर आपल्याला या आडसमधून कोण घेऊन जाणार आहे? खांदे करू घेऊन जाण्याचं काम आमच्या सदाशिवाचं आहे. म्हणून एखादी बाई जर ॲडमिट असेल ना, तिला जर वाचवायचं असेल तर महामृत्युंजयाचा जप त्या बाईच्या नावानं केला पाहिजे. I C यूमध्ये जरी ती ॲडमिट असेल सदा तरी सुद्धा ती वाचते. सासूबाई ॲडमिट असेल तर सुनबाईनं जप केला पाहिजे, म्हातारी वाचती. बरं झालं महाराज तुम्ही सांगितलं ते. आता आता केलेला जप सुद्धा बंद पाडते. आता सांब सदाशिव आहेत, ते देवादिदेव आहेत. भगवान विष्णू त्या मुळाशी गेले, पिंडीच्या खाली मूळ शोधू लागले, पण मूळ शोधता येईना भगवान विष्णूला. खाली गेले, पाताळापर्यंत गेले आणि पाताळामध्ये भगवान विष्णूची भेट कोणासोबत झाली तर गणपतीसोबत झाली. पाताळामध्ये गणपतीची एक सुंदर अवतार आहे, पाताल स्कंद गणपती असं म्हणतात त्या गणपतीला नाव आहे, पाताळामध्ये आहे तो गणपती. त्या गणपतीशी भेट झाली आणि गणपतीने विचारलं, हे विष्णू कुठं निघालात तुम्ही? खालपर्यंत आलात पाताळापर्यंत, इकडे येण्याचं कारण काय? या पिंडीचा मूळ शोध शोधतोय गणराय आम्ही. गणपती म्हणतात तुम्ही या भानगडीमध्ये जाऊ नका विष्णू, ज्याचा आधी आणि अंत लागत नाही त्याला सदाशिव असं म्हणतात. अहो आकाशवाणी झाली होती गणराया, म्हणून त्या मुळा मूळ शोधण्यासाठी आलो या पिंडीचा. तुम्ही या भानगडीमध्ये जाऊच नका, ते महादेव आहेत ते. अजून मला माझ्या वडिलाचा अजून आधी अंत लागला नाही तर तुम्हाला काय लागणार आहे? मी मी काय करू सांगा ना गणराया, मी काय करू? गणपतीनं उपाय सांगितला विष्णूला की तुम्ही ह्या भानगडीमध्ये जाऊ नका, हे विष्णू तुम्ही फक्त त्या शिवपिंडीच्या समोर नतमस्तक व्हा आणि त्या अग्निस्तंभाला म्हणजे महादेवाला शरण जा आणि त्याला म्हणा की मला तुमचा मूळ शोधता आला नाही, मी तुम्हाला शरण आलो. शरण आल्यानंतर आमचा सदाशिव इतका भोळा आहे की मरण कधी देत नाही, फक्त त्या पिंडीच्या समोर तुम्ही लोटांगण घाला अग्निस्तंभाच्या समोर. हे माझं ऐका. कोण सांगतंय? गणपती सांगत आहेत. कोणाला? तर विष्णूला. भगवान विष्णूनं गणपतीचं ऐकलं. गणपती ही बुद्धीची देवता आहे, लक्षात राहू द्या. बुद्धीची देवता गणपती आहे, ज्ञानाची देवता सरस्वती आहे, बुद्धीची देवता साक्षात गणपती आहे. गणपती आपल्या अवयवातून आपल्याला शिकवतात. गणपती तुम्ही पहा, गणपतीचे डोळे बारीक आहेत, सोंड अशी लांब सडक आहे, गणपतीचे कान असे मोठाले आहेत, गणपतीचं पोट असं लंबोदर म्हणजे मोठं आहे. ते आपल्या अवयवातून आपल्याला शिकवतात की डोळे बारीक आहेत. ज्या माणसाचे डोळे बारीक असतात त्याची नजरही फार बारीक असते. कान असे मोठाले आहेत सुपासारखे.
तुमच्या घरामध्ये सूप असेल, तुम्ही धान्य घ्या, सुपामध्ये धान्य पाखडा, आणि धान्य पाखडत असताना चांगलं चांगलं धान्य अलीकडे येतं आणि केर कचरा समोर राहतो. तुमच्याकडे असेल ना सूप, बघा तुम्ही. गणपती हे शिकवतात की चांगले गुण आत्मसात करा, वाईट गुणाकडे लक्ष देऊ नका. म्हणून गणरायानं ज्यावेळेस उपदेश केला, भगवान विष्णूने तो सगळा उपदेश ऐकला. पहा, गणपती ही निर्विघ्नतेचे देवता, बुद्धीचे देवता, ज्ञानाची सुद्धा देवता आहे. निघाले भगवान विष्णू, आले त्या अग्निस्तंभाच्या समोर, या पृथ्वीतलावरती आले आणि अग्निस्तंभाच्या समोर लोटांगण घातलं होतं भगवान विष्णूनं की हे महादेवा, मला तुमचा मूळ अंत लागला नाही, मला आधी कळला नाही, मला मी मी मूळ शोधू शकत नाही, मी शरण आलेलो आहे. आकाशवाणी झाली, ठीक आहे विष्णू, तू मला शरण आला म्हणून मी तुला मरण देणार नाही, तू थोडं थांब, फक्त ब्रह्मदेवाला येऊ दे, ब्रह्मदेव आल्यानंतर मी पाहतो काय ते. इकडे ब्रह्मदेव वरच्या टोकाला निघालेले होते, वैकुंठापर्यंत गेलेले होते, वैकुंठाच्या पुढे गेलेले होते. वैकुंठाच्या पुढे सुद्धा तो अग्निस्तंभ उंचची उंच होता. आता ब्रह्मदेवाला असं वाटलं अजून किती उंच आहे ही पिंड, बरं काही वरचा टोक काही की एवढ्या वरती आलो तरी सुद्धा काही टोक सापडणं. आणि असं म्हणतात की ब्रह्मदेव वरच्या टोकाला येत असताना ब्रह्मदेवाच्या समोर एक गाय त्यांना दिसली, गोमाता, आणि एक केवड्याचं फुल दिसलं, त्याला केतकी असं म्हणतात. ब्रह्मदेवानं विचार केला, या केवड्याच्या फुलाला आणि गाईला जर सांगितलं की तुम्ही माझ्या माझ्या बाजूनं मतदान करा, तिथं साक्ष देण्यासाठी तुम्ही या, तर आपलं काम होतंय म्हणे. ब्रह्मदेवानं सांगितलं, ए केवड्याच्या फुला इकडे ये, हे गोमाते कामधेनू गाय होती, तिला सांगितलं तू इकडे ये, तुम्ही दोघं जण चला. त्या पृथ्वीतलावरती आकाशवाणी झाली होती, या स्तंभाचा शेवट शोधून ये म्हणून. तो शोध काही लागना मला, आणि मला पाहणी सुद्धा इच्छा नाहीये, तुम्ही दोघं जण माझ्यासोबत चला आणि तिथं साक्ष देण्यासाठी तुम्ही उभा राहा. गोमाता निघाली, केवढेचं फूल निघालं, ब्रह्मदेव खाली आले आणि ब्रह्मदेवानं त्या अग्निस्तंभाच्या समोर उभं राहून सांगितलं की हे सदाशिवा, मी तुमचा वरचा टोक शोधून आलो. वरचा टोक शोधून आलो हे शब्द ऐकल्यानंतर मात्र आता राग आला. पहा, महादेवाला राग आला, हा मधूनच आला आणि हा म्हणतो मी वरचा टोक शोधून आलोय ते. ब्रह्मदेव म्हणतात, वाटलं माझ्यावर जर विश्वास नसेल महादेवा तर या कामधेनू गाईला विचारा, साक्ष देण्यासाठी ही आहे, या केतकी पुष्पाला विचारा.
ब्रह्मदेव म्हणतात, हे गोमाते, खरं सांगा, मी या या पिंडीचा शेवट पाहून आलो की नाही? गाय हो म्हणाली आणि केतकी पुष्प सुद्धा हो म्हटलं. पहा, हो आम्ही पाहिलं, आम्ही साक्षीला आहोत की ब्रह्मदेवानं वरचा टोक शोधून आणलेला आहे, ते पाहून आलेले आहेत. खोटं बोलली गाय, खोटं बोलली आणि केतकी पुष्प सुद्धा केवढ्याचं फुलंही खोटं बोललं. त्यामुळे राग आला महादेवाला आणि अग्निस्तंभातून महादेव प्रगट झाले. आणि महादेव प्रगट झाल्यानंतर राग आला महादेवाला. महादेवाच्या दोन्ही भुवयाच्या मधून एक काळा कुट्ट पुरुष बाहेर पडला आणि त्यालाच नाव आहे कालभैरव. हाच महादेवाचा अवतार आहे कालभैरव. सगळ्यांनी जय जयकार केला, कालभैरव भगवान की जय. महादेवाच्या रागातून जन्माला आलेले ते कालभैरव. महादेव संतापले. महादेव म्हणतात कालभैरवाला, हे कालभैरवा, ब्रह्मदेव खोटं बोललेत. ज्या मुखानं ब्रह्मदेव खोटं बोललेत, हातामध्ये तलवार घे आणि ब्रह्मदेवाचं हे पाचवं तोंड कापून टाक. असं म्हटल्यानंतर कालभैरव म्हणतो, सदाशिवा, माझ्या बोटामध्ये हे नख आहे, या नखाने मी ब्रह्मदेवाचं ते पाचवं तोंड कापून टाकतो. कालभैरवानं आपल्या नखानं ब्रह्मदेवाचं पाचवं तोंड कापलं आणि ब्रह्मदेवाचं ते पाचवं तोंड जितकं भिरकावलं इतकं उंच उडालं कापल्यानंतर की असं म्हणतात की ब्रह्मदेवाचं ते पाचवं तोंड ज्या ठिकाणी जाऊन पडलं ते काशी क्षेत्री जाऊन पडलं आणि त्याच ठिकाणाला नाव प्राप्त आहे. पाचवं तोंड जिथं पडलं त्याला कपालमोचन क्षेत्र असं म्हणतात. पहा, ब्रह्मदेवाचं हे पाचवं तोंड काशी क्षेत्री पडले, कपालमोचन क्षेत्र झालं इथे. ब्रह्मदेव ज्या तोंडानं खोटं बोलले होते ते तोंड कापून टाकलं कालभैरवानं. महादेवाला आनंद वाटला. कालभैरवा, माझ्या आज्ञेचं पालन केलंस तू, मला मोठा आनंद वाटतोय. जा, मी तुला आशीर्वाद देतो की आजपासून काशी क्षेत्री तुझा वास राहील आणि काशीचं रक्षण तुला करावं लागेल. म्हणून तुम्ही आजही काशीला जर गेलात तर काशीला गेल्यानंतर इत्यादी देवांचं दर्शन घ्यावं लागतं, हे लक्षात असू द्या. काशीला गेल्यानंतर काशी विश्वनाथाचं दर्शन घ्यावं लागतं. काशीला गेल्यानंतर अन्नपूर्णा माता आहे, तिचंही दर्शन घ्यावं लागतं. महत्त्व आहे तरच काशी विश्वनाथाचं दर्शन घेतल्याचं पुण्य आहे. अन्नपूर्णा पाहिली का तुम्ही काशीला? नाही? बरं, काशीला गेलात का? नाही. तुम्ही म्हणताल महाराज आमची इथंच काशी चालू आहे.
ज्या ज्या ठिकाणी भगवंत आलेले आहेत, जिथे जिथे देव थांबतो ते ते ठिकाणं सगळे पाहिले पाहिजे. काशीला जाऊन या एकदा. काशीला गेल्यानंतर विश्वनाथाचं मंदिर आता तर फार पाहण्यासारखं आहे. आधी तरी काशी विश्वनाथ बोल दर्शन घ्यायला जायचं तर बोळीतून जावं लागायचं, आता तसं काही नाहीये. आता छान मोठा रोड आहे. आमच्या रामाचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही जा, पहा आमचं राम मंदिर किती सुंदर आहे. इथे बरेचसे भक्त आले होते, त्यांना विचारा तुम्ही काय आहे राम मंदिर ते. म्हणून आम्हाला आनंद वाटतो बा, आमचा राम प्रतिष्ठित झाला आहे. कलियुग पाच हजार वर्ष पाठीमागा गेलेला आहे, सत्ययुग लागले असंच म्हणावं लागेल. आणि रामाचं दर्शन घेण्यासाठी जिथे रामलाला प्रतिष्ठित झाले ते मंदिर एकदा पाहून या. जो राम को लाये है हम उनको लाएंगे. आता तुमच्या हातामध्ये काय ते? जो आमच्या धर्माच्या बाजूने आहे आम्हीच त्यांच्या बाजूने आहोत. प्रतिष्ठित झाले आमचे रामलाला. फार गोड ती मूर्ती आहे, तुम्ही एकदा जाऊन या, काशीला एकदा जाऊन या, अन्नपूर्णेचं दर्शन घेऊन या. अन्नपूर्णा काशी विश्वनाथाच्या अगदी बाजूला आहे, अगदी डाव्या हाताला आहे. एकदा बघा तुम्ही. काय माहिती का, आपण डोळे बंद करून दर्शन घेतो ना, त्याच्यामुळे आपल्याला देवच दिसत नाही. सांगा बरं, माणसाने डोळे बंद करून दर्शन घ्यावं का डोळे उघडे करून? काय म्हणणं आहे तुमचं? काही काही लोक डोळे बंद करून दर्शन घेतात, डोळे हात जोडून डोळे बंद करून. काय चाललंय रे? दर्शन दर्शन आणि डोळे बंद करून. देवाला वाटत असेल उघड डोळे दिले याला, याला डोळे दिले नसते तर बरं झालं असतं. डोळे बंद करून दर्शन आहे, डोळे उघडे करून दर्शन घे. आज माझे महादेव कसे दिसतात ते पहा, आज माझी आई जगदंबा कशी दिसते ते पहा, आज माझा पांडुरंग कसा दिसतो ते पहा. डोळे उघडे करून दर्शन घ्या. अन्नपूर्णा काशी विश्वनाथाच्या अगदी डाव्या हाताला, हातभर सुद्धा अंतर नाहीये. काशीला गेल्यानंतर अन्नपूर्णेचं दर्शन घ्या. काशीला गेल्यानंतर कालभैरवाचं दर्शन घ्या. त्या काशीला तीन नाव आहेत, कोणी काशी म्हणतं, कोणी बनारस म्हणतं, तर कोणी वाराणसी म्हणतं. हे तीन नाव आहेत. पण काशीला गेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे का, कवडी मातेचं सुद्धा दर्शन घ्यावं लागतं तुम्हाला. कवडी माता तिथे आहे, त्या कवडी मातेला सुद्धा आशीर्वाद आहे. जोपर्यंत इत्यादी देवांचं दर्शन तुम्ही घेणार नाही, कालभैरवाचं, कवडी मातेचं, काशी विश्वनाथाचं तर आहेच आहे, तोपर्यंत तुम्हाला काशी विश्वनाथाचं तर दर्शन घेतल्याचं पुण्य मिळणार नाही. पहिल्यांदा कालभैरवाच्या दर्शनाला तुम्हाला जावं लागेल. कालभैरव त्या ठिकाणी काशी क्षेत्री स्थित झाले, प्रतिष्ठित झाले. महादेवाला मोठा आनंद वाटला. पण आता मात्र ब्रह्मदेवाला खोटं बोलल्याची खंत झाली पा, निर्माण झाली पा. मी खोटं बोललो, तुम्हाला सांगू का, महादेवाला सगळं सहन होतं पण खोटं बोललेलं सहन होत नाही.
ब्रह्मदेव शरण आले, प्रभो मला क्षमा करा प्रभो, मी तुमच्याशी खोटं बोललोय, मी त्या पिंडीचा शेवट पाहून आलो नाही, पण मी खोटं बोललोय तुम्हाला. महादेव संतापले, इथं येऊन मला तू खोटं बोलला, जा मी तुला शाप देतो की भारत देशामध्ये कोणीही तुझी पूजा करणार नाही. महादेवानं शाप दिलाय, भारत देशामध्ये तुझी पूजा कोणी करणार नाही, मंदिरं तुझे कोणी बांधणार नाही, व्रत वैकल्य तुझे कोणी करणार नाही, उत्सव तुझ्या नावानं होणार नाही, तुझ्या सत्कारही कोणी करणार नाही, तुला स्थानही कोणी देणार नाही. आणि हे ब्रह्मदेवा, फक्त भारत देशामध्ये एका ठिकाणी तुझं मंदिर राहील आणि ते मंदिर म्हणजे पुष्कर क्षेत्र आहे. म्हणून आजही तुम्ही पुष्करला जर गेलात तर ब्रह्मदेवाचं एकच मंदिर आहे पुष्कर क्षेत्री. त्याच्यानंतर अजून कोणीही ब्रह्मदेवाचं मंदिर बांधलेलं नाही आणि बांधण्याच्या भानगडीमध्ये सुद्धा जाऊ नये. आमच्या युपीमधले एक महाराज आहेत, एक मित्र आहेत आमचे, त्यांनी मला फोन केला होता, महाराज हम ब्रह्माजी का मंदिर, मी ब्रह्माजीचं मंदिर बांधतोय म्हणे. मी त्यांना फक्त एकदा सांगितलं, ये काम आप मत करो, ब्रह्माजी का मंदिर मत बांधो, नाही हम बांधेंगे. त्या महाराजांनी ब्रह्मदेवाचं मंदिर बांधलं, पण प्रतिष्ठापना ज्या दिवशी होती त्याच दिवशी त्यांचा मृत्यू झाला. महादेवाने एकदा सांगितलं ना, ते देवाधिदेव आहेत, त्यांचं ऐकावं लागतं, त्यांची आज्ञेचं उल्लंघन जमत नाही. एक लक्षात असू द्या, महादेवाची आज्ञा आहे, ब्रह्मदेवाचं मंदिर नाही बांधायचं, पण महादेव म्हणतात ब्रह्मदेवा तुझे मंदिर कोणी बांधणार नाही, पण मात्र गोड जेवणाच्या दिवशी मात्र लोक तुला नमस्कार करतील. म्हणून गोड जेवणाच्या दिवशी म्हणजे चौदाव्याच्या दिवशी दहावा अकरावा बारावा तेरावा झाला की गोड जेवणाच्या दिवशी मात्र ब्रह्मदेवाचं स्मरण तरी करावं लागतं. काही ठिकाणी गंगापूजन करतात, गंगापूजन असतं पहा, माणूस गेल्यानंतर दहा दिवसात गंगेच्या काठी आपण दहावा अकरावा बारावा तेरावा केलं की घरी आल्यानंतर आपल्याला गोड जेवण करावं लागतं. गोड जेवणाच्या दिवशी गंगा पूजन करावं लागतं आणि त्या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. शुभ ठिकाणी तुझी पूजा होणार नाही, शाप दिला. गोमाता समोर आली, ही गोमाता म्हणते प्रभो मला क्षमा करा. केवढेसं फुल म्हणतं मला क्षमा करा महादेवा, मला ह्या ब्रह्मदेवाने खोटं बोलायला सांगितलं. गाय म्हणते मला सुद्धा या ब्रह्मदेवाने खोटं बोलायला सांगितलं, म्हणून आम्ही साक्षीला आलो. आधी आम्ही समजावून सांगितलं होतं ब्रह्मदेवाला, पण नाही ऐकलं ब्रह्मदेवाने.
आम्ही शरण आलो, आम्हाला आम्हाला काहीतरी उशाप द्या. पण महादेव संतापले होते की तुम्ही सुद्धा त्या ब्रह्मदेवाच्या बोलण्यामध्ये आलात. हे गोमाते, आजपासून कोणी तुझ्या तोंडाची पूजा करणार नाही. तुझं दर्शन जर घ्यायचं झालं तर सगळे लोक शेपटीच्या बाजूनं दर्शन घेतील, तुला कुंकू लावतील पण शेपटीच्या बाजूनं दर्शन घेतील. म्हणून गाईचं तोंड हे अपवित्र सांगितलेलं आहे. शेपटीची पूजा करतील, शेपटीच्या बाजूनं दर्शन घेतील. हे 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 प्रभो, असं करू नका. महादेवाने उशाप दिला, काळजी करू नकोस, तू शरण आलीस, मला माफी मागितली म्हणून आशीर्वाद देतो की आम्ही तेहतीस कोटी देव तुझ्याच शरीरामध्ये वास करू आणि जो व्यक्ती गायीची सेवा करेल त्याला सगळ्या तेहतीस कोटी देवाची सेवा केल्याचं पुण्य मिळेल. म्हणून आपल्या दारामध्ये एखादी गाय असली पाहिजे. पहा, महादेवानं आशीर्वाद दिला, एकट्या गायीची जरी सेवा केली तर तेहतीस कोटी देवाचं सेवा केल्याचं पुण्य, पूजा केल्याचं पुण्य मिळेल. पण मात्र तुझं तोंड हे अपवित्र राहील, तुला कुंकू लावतील सगळे पण शेपटीच्या बाजूनं दर्शन घेतील. केवढेचं फुल समोर आलं, महादेवा मला क्षमा करा, मला ह्या ब्रह्मदेवाने खोटं बोलायला सांगितलं, तरी मी या ब्रह्मदेवाला सांगितलं होतं. महादेव म्हणतात की आजपासून हे केवड्याच्या फुला, केतकी पुष्पा, माझ्या पूजेतून तुला मी वर्ज्य करतो. म्हणून केवड्याचं फूल महादेवाला चालत नाही. एक लक्षात असू द्या, महादेवाला सगळे फुलं चालतात वाहिलेले, सगळे चालतात. लोक म्हणतात लाल फुल चालत नाही. कोण म्हणे? कोण म्हणतं लाल फुल चालत नाही? महादेवाला सगळे फुलं चालतात वाहिलेले, फक्त दोन फुलं चालत नाहीत. एक केवड्याचं फुल, त्याला केतकी पुष्प असं म्हणतात, आणि दुसरं फुल म्हणजे चाफा. का चालत नाही? कारण चाफा सुद्धा त्याच वर्गामध्ये आहे, त्याच कुटुंबामधला आहे, म्हणून चाफा चालत नाही, केवड्याचं फुल चालत नाही महादेवाच्या शिवपिंडीवरती. बाकी सगळे फुलं चालतात वाहिलेले, सगळे फुलं चालतात. केवड्याचं फुल शरण आलं, प्रभो तुम्ही जर मला तुमच्यावर जवळ जर घेतलंच नाही, तुमच्या शरणाजवळ, तर माझ्या जीवनाला काही अर्थ आहे का? मनुष्य जीवनाला अर्थ आहे ते फक्त शिवभक्तीमुळे. मनुष्य जीवनाला अर्थ आहे फक्त नामस्मरणामुळे, नाहीतर मनुष्य जीवन काही कामाचं नाही. माणसाला जर मुक्ती हवी असेल तर मात्र शिव आराधना केली पाहिजे. हे तर काय भरोसा आहे आपल्या या जिंदगीचा.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
साथ देती नहीं ये किसी का, साथ देती नहीं ये किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का। हम न रे ना मोहब्बत रहेगी,
ना मोहब्बत रहेगी,
रास्ता अपनी दुनिया कहेगी,
रास्ता अपनी दुनिया कहेगी,
दम निकल जाएगा रोशनी का, दम निकल जाएगा रोशनी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का।